आत्ता लोक पंजाब हरियाणावरून MP वरून बैल आणतात. माझ्या हिशोबाने 10 वर्षापूर्वी आप्पांनी बैल तिकडून आणला होता.
तर काय तुमचं काहीतरी नाव होतं मला वाटतं.
धूम धूम त्याचं नाव होतं.
धूम नाव होता.
म्हणजे बघा, म्हणजे आपण पिढी आत्ता जिथं पोचलोय ते त्या ठिकाणी 10 वर्षापाठीमागे आप्पा पोचलेले होते.
हां, बरोबर बरोबर.
ह्या बैलगाडी क्षेत्रासाठी त्या एक माणसाने आयुष्य झिजवलंय आणि खूप काय दिलं या क्षेत्राला.
कोणती नवीन खरेदी करायचा विचार आहे की नाही?
हो, घ्यायची ना.
घ्यायचं आहे का दादा?
हो. म्हणजे स्वर्गीय पंढरीशेठ आप्पांच्या नावासाठी तो जीवाचं रान करून पोहतोय. 100% बिनजोडला पण आपलं नाव येणाऱ्या दिवसात लवकरच तुम्हाला दिसेल आणि मोठं असेल.
दादा, हां
आणि आपण काय म्हणजे आप्पांची सवय, म्हणजे आप्पांची खेळायची आदत सगळ्या सर्वांना माहिती आहे. त्याच पद्धतीनं आपण पण खेळू, कोणत्याही साईडनं देऊ नाव देऊ आणि एका दिवशी आपण कितीही नंबरच्या 4-5 शर्यती म्हणले तरी करू.
हां, म्हणजे आज का दादा?
नमस्कार,
दादा, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव तुषार तानाजी घोरपडे, राहणार सदाशिवगड, तालुका कराड, जिल्हा सातारा.
दादा, आजच्या मैदानामध्ये तुफान गुलालाचा मानकरी झाला, काय सांगाल? कसं काय नियोजन झालं होतं आजचा?
नियोजन काय, आई एकविरीच्या यात्रेनिमित्त मैदान होतं. मग सर्व टीमची आणि गुरुनाथदादांची इच्छा होती की इथं बैल आपला पाहायला आलाच पाहिजे, म्हणून मग आम्ही इथं नियोजन केलं.
हां दादा, घाटावरती बघतो ना आपण तुफानचा सेम नाव जसं तुफान आहे तसं तुफानी स्पीड लावतो घाटावरती.
हो,
काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, त्याचं स्पीड काय कुठेही असू दे, स्पीडला काय त्याचा नाही प्रॉब्लेम. बैल पळतोय आत्ता सध्या, म्हणजे स्वर्गीय पंढरीशेठ आप्पांच्या नावासाठी तो जीवाचं रान करून पळतोय.
दादा, आपण बघतो ना आपले आप्पा जे आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांचं नाव प्रत्येक मैदानामध्ये ठेवण्याचं काम तुफान असेल, पक्ष असेल आणि दादासारखं जेवढी पण नंदी आहे तेवढे ठेवायचं काम करतात. काय सांगाल त्याबद्दल?
हो, म्हणजे बैल आत्ता सध्याला नंदी आपली दादासारखे जेवढी नंदी आहेत तेवढी सगळी बैल आत्ता चांगलं पळतात आणि चांगलं काम करून एक आप्पांच्या नावाला शोभेल असं एक यश प्राप्त करतात.
आता आपण बघतो ना, आपण नेहमी मुंबईमध्ये एक वर्चस्व निर्माण ठेवायचे मुंबईच्या बैलगाडी क्षेत्रामध्ये, बिंजोरमध्ये.
हां,
त्यांच्या अड्ड्यामध्ये आले की नेहमी नाव बिंजोरला असायचं. आता ते नाव तुम्ही कशा प्रकारे जपण्याचं काम करता?
नाही, आता कसं झालं आहे मुंबईचं थोडंसं आपण आता चालू म्हणजे करतोय म्हणा.
हां,
बघू मुंबईत पण आपण म्हणजे आप्पांच्या एवढं कोणच करू शकत नाही, आणि आप्पांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण चालण्याचा प्रयत्न 100% करू.
बरोबर. कारण की आपण बघतो ना, या बैलगाडी क्षेत्रामध्ये आज जी बैलांना किंमत वाढले ते आपणमुळे वाढले. कारण की आपण जेव्हा बैलगाडी क्षेत्रामध्ये बैलांना किंमत दिली ती तशीच किंमत अजूनपर्यंत चालू राहिली. काय सांगाल त्याबद्दल?
हो हो, म्हणजे त्याचं अशा खूप गोष्टी आहेत, नुसती किमतीचंच नाही.
बरोबर.
ह्या बैलगाडी क्षेत्रासाठी त्या एक माणसाने आयुष्य झिजवलं आहे आणि खूप काय दिलं ह्या क्षेत्राला.
म्हणूनच त्यांचं नाव अजूनपर्यंत बैलगाडी क्षेत्रामध्ये अजरामर आहे. जो कोणी येतो त्यांना अजूनपर्यंत पंढरी शेठ फडके यांचं नाव जरी काढलं तरी काही जण अजूनपर्यंत लढतात. काय सांगाल त्याबद्दल?
हो, तेवढं लोकांना प्रेमच दिले त्यांनी आणि त्यांचा स्वभावच होता. आलेला प्रत्येक माणूस तो म्हणजे त्याला आपलंसच मानणार ते म्हणत होते.
बरोबर. कारण की जो कोणी येवला त्याला फोटो गळ्यात गळ्यात हात टाकूनच फोटो काढणार, त्याला असं जाऊन देणारच नाही.
हो, ते काय त्यांचा स्वभाव तसा होता तर.
म्हणजे आपण बघतो ना, त्यांनी भरपूर बैलं उतरली बंदीच्या कालामध्ये पण, आणि म्हणजे जेवढी टॉपची नंदी पळायचे तर त्यांच्या दावणीला येऊन गेलेले आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
हो, ते काय त्यांच्या म्हणजे त्यांच्या डोक्यात आलं की त्यांना कोण थांबवू शकत नव्हतं.
बरोबर.
त्यांच्या मनात आलं ते होणार का तर होणार, मग ते करणारच काहीही झालं तरी.
आता आपण बघ
आत्ता लोक पंजाब हरियाणावरून MP वरून बैल आणतात. माझ्या हिशोबाने 10 वर्षापूर्वी आप्पांनी बैल तिकडून आणला होता.
तर काय तुंग काहीतरी नाव होतं मला वाटतं, धूम नाव होता.
धूम धूम त्याचं नाव होतं. म्हणजे बघा 10 म्हणजे आपण पिढी आत्ता जिथं पोचलोय ते त्या ठिकाणी 10 वर्षापाठीमागे आप्पा पोचलेले होते.
हां, बरोबर. त्यांची खेळाडू वृत्ती खूप चांगली होती, म्हणजे कोणाला हरवण्यासाठी नाही.
कोणाला हरवण्यासाठी कधी खेळतच नव्हते. त्यांना एक ह्या गोष्टीचा शौक होता, त्यांना ह्या ह्या गोष्टी म्हणजे ह्या क्षेत्रातून किंवा ह्या नादातून आनंद मिळत होता आणि त्या आनंदासाठी ते मैदानात यायचे.
हां.
त्यांना कधी कोणाशी ओळख लागत नव्हती आणि म्हणजे बाबा हा ओळखीचा असला तरच त्याला जवळ घ्या, फोटो काढा, असं काय नव्हतं त्यांचं. येईल तो माणूस त्यांना म्हणजे आपलासाच वाटायचा.
आता दादा ती जबाबदारी तुमच्यावर आली, तुम्ही कशा प्रकारे पार करता? कारण की आपणचं नाव टिकवणं हे आता तुमचं आणि आपले मंगेश शेठ फडके आणि गुरुनाथ शेठ फडके यांच्यावर.
जबाबदारी आपण म्हणू शकत नाही. गुरुनाथ शेठ असतील, मंगेश शेठ असतील किंवा आम्ही सर्व दादा सरकारी टीम असेल, म्हणजे शेठ आप्पांच्या एवढं आम्ही कोणी काही करू शकत नाही.
बरोबर.
कारण की आत्ताच मी म्हणलं की त्यांच्या म्हणजे त्यांच्या मनात आल्यानंतर ते काय करतील काय नाही ह्याचा अंदाज कोणालाच नव्हता. फक्त आपण काय म्हणजे त्यांनी जे काय नाव केलं ते नाव टिकवण्याचा प्रयत्न करतोय आणि 100% परमेश्वर आणि आप्पांचा आशीर्वाद राहील आमच्या पाठीमागं, आम्हाला तिथं यश मिळेल.
हां. हां. नंतर आपण बघतो ना, आता तुम्ही पण खूप सारे नवीन नवीन नंदी खरेदी करता, त्यांचं कसं काही नियोजन असतो?
काय नाही, बैल आता आपल्याला आता हे नम्र म्हणजे आता सांगतोय ना, आपल्याला दादा सरकारचं किंवा आपण नाव ठेवायचं चर्चेत म्हणल्यानंतर आपण बैल घेतोय, मग घ्यायचा बघा आपल्याला आहेत बैल आता लागायला लागलेत व्यवस्थित रुटीनला.
आता किती नंदी आहेत आपल्या दावणीला?
आत्ता टोटल नाही म्हणलं तर 10-11 बैल आहेत.
10-11 बैल आहेत का?
हो.
त्याच्यामध्ये आता सध्या रुटीनला कोणकोणते आहेत?
रुटीनला तुफान आहे, पक्ष आहे, त्याच्यानंतर सर्जे आहे, आपला हिरे आहे, आदत वासरू शंकर आहे, परत आत्ता परवा दिवशी आपली घरचीच गाडी अर्जुन पाहिला तो एक आहे, बरेचसेच बैल आहेत.
हां. हां का? नाही, मी बघतो तुम्ही आता वासरं भरपूर प्रमाणामध्ये घेत चालले आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
हा, म्हणजे काय विषय की भले जरी लेट आपल्याला म्हणजे जरी यश कमी मिळालं तरी चालेल, पण आमच्या डोक्यात आहे की घरची गाडी जे आप्पा पहिल्यापासून घरची गाडी पळवायसाठी खूप प्रयत्न करायचे.
हां.
म्हणजे बैल आहे इकडला तिकडला स्वतःची बैलं पाळली पाहिजे, मग ते कुठं तर आपल्याला ते जपायचं आहे म्हणून आम्ही वासरं जास्त घेतलेत. मग आपली एक ना कुठली ना कुठली तरी घरची गाडी पळेलच.
मला असा माझा अनुभव होतो, या वर्षी तर नाही पण पुढच्या वर्षी चांगले वासरं रुटीन लागतील, कारण की जेवढी वासरे घेतले सगळे क्वालिटीचे आहेत.
हां, सगळी वासरं चांगली आहे ती. मग आता परमेश्वरा कृपेनं आप्पांच्या आशीर्वादाने 100% ह्या वर्षीच करू काहीतरी, त्यातून जरी काय कमी जास्त झालं तर पुढल्या वर्षी 100%.
हां हां. मग अजून कोणती नवीन खरेदी करायचा विचार आहे की नाही?
हो, घ्यायची ना.
घ्यायचा आहे का?
हो.
दादा, आता गुरुनाथ शेठ आणि मंगेश शेठ हे तुमच्यावरती जबाबदारी सोपवतात की तुम्ही बैल बघा किंवा तुम्ही बैल चॉईस करा, काय सांगाल त्याबद्दल?
जबाबदारी सोपवतात म्हणण्यापेक्षा ही सगळ्या फॅमिलीचाच विषय आहे, काही नाही.
बरोबर.
आणि जबाबदारी असं काय नाही, ते बैल बाबांनो जरी ते इथं अड्ड्यात नसले तरी बैलाचा व्यवहार असो किंवा मैदान असो, काही गोष्टी असो, आमच्या सगळ्यांचं एक चर्चा होती आणि त्याच्यानंतरच निर्णय होतो.
दादा, आता मुंबईला कधी येणार परत आता?
बघू की लवकरच येऊ तुमच्या सर्वांच्या भेटीला.
हां का? कारण की आपण जो नाव केलं तो बिनजोडमध्येच केला, कारण की बिनजोडला कायम त्यांचं नाव आपल्या बघतो ना गोंड्यांवरतीच असायचा. काय सांगाल त्याबद्दल?
हो, आपण नाही, आपण नाव सगळीकडेच केलं बिनजोडमध्ये, असं कुठलं म्हणजे बैल गाडी शर्यत क्षेत्रात असं कुठंच काही राहिलं नाही की जिथं आप्पांचं नाव नाही. आणि 100% बिनजोडला पण आपलं नाव येणाऱ्या दिवसात लवकरच तुम्हाला दिसेल आणि मोठं असेल.
दादा हां.
आणि आपण काय म्हणजे आप्पांची सवय म्हणजे आप्पांची खेळायची आदत सगळ्या सर्वांना माहिती आहे, त्याच पद्धतीनं आपण पण खेळू, कोणत्याही साईडनं देऊ नाव देऊ आणि एका दिवशी आपण कितीही नंबरच्या 4-5 शर्यती म्हणले तरी करू.
हां. म्हणजे आपण सारखे आप्पा पहिले एकदाच बैल आणायच्या अड्ड्यामध्ये डायरेक्ट त्यांचे 4 का 5 शर्ती व्हायच्या एका अड्ड्यामध्ये.
हो, त्याच पद्धतीनं आपण पण करू, काय विषय आहे.
हां का? म्हणजे
चालू झालं आहे आता, आहे हळूहळू आपण चाललो आहे.
दादा, आता आपण जेव्हा गुलाल घेतो, दादा सरकार या नंदीवरती गुलाल पडतो तेव्हा आप्पांची कमी भासते की नाही आपल्याला?
अहो, 100% त्यांची कमी पाहिजे. आज म्हणजे आम्ही कितीही काही केलं तरी त्यांची जागा ह्या बैलगाडी क्षेत्रात म्हणजे दुसरी पण कोण घेऊ शकत नाही ना, आमच्या टीममध्ये पण कोण घेऊ शकत नाही.
हां, बरोबर.
त्यामुळं आप्पांची ही कमतरता आयुष्यभर राहणारच आम्हाला.
आता बघा ना, त्यावेळी जो दादा सरकार नाव जो ब्रँड तयार केले, एखाद्या नंदीवरती जर पडला तर तो नंदी लगेच उजेरामध्ये येतो. काय सांगाल त्याबद्दल?
हो हो, 100%. ते काय ब्रँड म्हणजे ब्रँडच म्हणतात ना.
बरोबर.
आणि महत्त्वाचं त्या त्या ब्रँड तयार करण्यासाठी त्यांनी उभं आयुष्य झिजवले.
100%.
ते काय आज 4-2 दिवसात झालेला ब्रँड आहे का?
नाही नाही.
हां, काय तर.
आई एक विचार नीट प्रार्थना करतो की आपण जण तुम्ही असंच जपा आणि तुमच्या दावणी चांगल्या नंदी यावं. इतक्या वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.